Tu hi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या म्हणजेच एकवीस जूनच्या भागाची सुरुवात ईश्वरी आणि अर्णवपासून होते, ज्यामध्ये अर्णव ईश्वरीच्या प्रेमात पडला आहे याचा तो स्वीकार करतो, ज्यामुळे तो खूपच आनंदात असतो आणि ईश्वरीशी फार प्रेमाने बोलत असतो. तर एकीकडे आकाश आणि नम्रता ईश्वरी अर्णव नसल्यामुळे खूप टेन्शनमध्ये असतात. तितक्यात ईश्वरी अर्णवला एकत्र येताना पाहून लावण्याला मात्र धक्का बसतो. तर दुसरीकडे आकाश आणि नम्रता मात्र खूप खुश होतात आणि ते दोघेही सुरक्षित आहेत ना, सगळं ठीक आहे ना, असे बरेच प्रश्न ईश्वरी आणि अर्णवला विचारतात. त्यानंतर अर्णव या सर्व प्रश्नांची उत्तरं तो नंतर देईल, आधी इव्हेंटची तयारी बघूयात असं म्हणतो. तर दुसरीकडे सुप्रिया आणि चिवताई ईश्वरीबद्दल बोलत असतात. त्यानंतर ऑफिसमध्ये इव्हेंटची सुरुवात होते, ज्यामध्ये सगळे खूप खुश असतात आणि अर्णवने ईश्वरीला दिलेला चॅलेंज ती जिंकल्यामुळे तो सगळ्यांसमोर ईश्वरीचं कौतुक करतो आणि तिला पुरस्कार देऊन तिचा सन्मान करतो. हे पाहून लावण्या मात्र फार अस्वस्थ होते. त्यानंतर ईश्वरी फार खुश असल्यामुळे ती सर्वांना मिठाई भरवते. तर घरात राकेश ईश्वरीला पुरस्कार मिळालेले फोटोज पाहून आश्चर्यचकित होतो. तर उद्याच्या भागात ईश्वरी आणि अर्णवला पुन्हा एकत्र आलेला पाहून लावण्या नक्की काय करेल हे पाहण्यासाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.